बंजारा समाजाची काशी असलेल्या washim जिल्ह्यातील संत सेवालाल महाराजांच्या समाधी मंदिराचा राज्य सरकारकडून जीर्णोद्धार केला जातोय. साधारण एक वर्षापूर्वी या मंदिराची पायाभरणी करण्यात आली होती. संपूर्ण संगमरवरी दगडामध्ये हे मंदिर बांधलं जात आहे. या बांधकामाच्या प्रगतीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
washim जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी संत सेवालाल महाराजांची समाधी आहे आणि याच समाधीस्थळाला बंजारा समाजाची काशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आपण जर बघितलं तर संत सेवालाल महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार हा राज्य सरकारकडून केला जातोय आणि त्यासाठी तब्बल 593 कोटी रुपयांचा निधी इथे खर्च करण्यात येतोय. संत सेवालाल महाराजांचं मंदिर असेल किंवा रामराव महाराजांचं मंदिर आणि इतर इथले जे विकास कामं आहेत ते सुद्धा केले जात आहेत. याच ठिकाणी संत सेवालाल महाराजांची समाधी आहे आणि इथे पूर्वी संगमरवरी दगडातील एक छोटं मंदिर होतं. ते मंदिर पाडून साधारणतः एक वर्षापूर्वी या मंदिराची पायाभरणी करण्यात आली होती आणि आज जर आपण बघितलं तर काम अगदी प्रगतीपथावर आहे. जोरदार पद्धतीने काम सुरू आहे आणि हे जे मंदिर आहे हे सुद्धा संगमरवरी दगडामध्ये बांधलं जात आहे. मात्र या मंदिराचा जो परकोट असणार आहे तो लाल दगडामध्ये बांधला जातोय आणि संत सेवालाल महाराजांचे जे वंशज आहेत त्यांच्याही काही समाध्या इथे आहेत, त्यांच्यासुद्धा साठी इथे छोटे छोटे मंदिरं उभारले जात आहेत. आपण जर बघितलं तर हे ज्या मंदिराला चार महाद्वार असणार आहेत. चार महाद्वाराच्या माध्यमातून जे भाविक आहेत ते मंदिरामध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतर मग इथे त्यांना संत सेवालाल महाराजांचं दर्शन घेता येणार आहे. आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या आधीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतरही काही महत्त्वाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा इथे भेट दिली होती आणि या मंदिराची पाहणी केली होती. आणि एकंदर जर पाहिलं तर राज्य सरकारकडून आता पोहरादेवीच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला जातोय आणि हे जे संत सेवालाल महाराजांचं मंदिर आहे ते उभारलं जात आहे. देव इंगोले, pudhari news, Pohradevi.